माननीय खरगे साहेब माननीय पवार साहेब व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व काँग्रेसचे जरी असले तरी माझ्या सहकारी बांधवांना भगिनी आणि माता व्यासपीठावरच्या सर्वांची नावं मी काही घेत नाही कारण ना? मगाशी मी नानानं सांगितलं की बरेचदा काय होतं व्यासपीठ वर बसलेल्या सर्वांची नावं घ्यायला लागलो तर पिक्चर पेक्षा टायटल सॉंग बोलत होत पण <laughs> सगळे सगळेच अगदी तोला मोलाचे आहेत काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का मगाची काँग्रेसचा तो तुम्ही तो घात पण घातला एक आदर केला मान ठेवला आता उद्या नक्की फोटो येणार तो फोटो येण्यासाठीच पितो कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्याला मोठं आहे कारण स्वतःच कर्तृत्व सांगण्यासारखं नाही मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं दाखवा काय दाखवायचं ते दाखवा या वेळेला थोडक्यात ना वाचले नाहीतर म्हणजे तुमची निशाणी काँग्रेसची आपले हात आहे भाग वेगळा पण देशाने यानं बरोबर हात दाखवला होता मी मग अशी बद्दलची फिल्म पाहत होतो तस पाहिलं तर ते ज्या काळामध्ये राजकारणात होते पंतप्रधान होते किती वर्ष पार्टी जायचं मी तर काही तेव्हा सगळे राजकारणात नव्हतो आणि मला असं वाटतं आपल्यापैकी सुद्धा बरेच जण माझ्यापेक्षा लहान असतील सगळे राजकारणात नव्हते आणि आम्ही तर तेव्हा काँग्रेसच्या विरोधात होतो काँग्रेस काय मग तेव्हा पवार साहेब सुद्धा काँग्रेसमध्ये होते मी काँग्रेसच्या विरोधातली माझ्या वडिलांची भाषण ऐकायला ऐकत मोठा आणि मी म्हटलं मग बोलायचं काय एक गोष्ट नक्की जे पटत नव्हतं ते त्याही वेळेला बोलत होतो आजही बोलतो आणि उद्याही बोले पण त्या बोलण्याला त्या विरोधाला सूड भावनेने आम्ही कधी बोललेलो नाही आजचा आपण जो दिवस साजरा करतोय साजरा म्हणजे राजूजींचा जन्मदिवस सद्भावना ही एका बाजूला सद्भावना आणि दुसऱ्या बाजूला आम्ही नेहमी बरोबर रो। आहोत विरोध केला जरूर के। पवार साहेब आणि शिवसेना प्रमुखांची सुद्धा मैत्री घनिष्ठ होती काय दोघांचं नातं तेच सांगू शकतील त्यांची मैत्री सुद्धा तशीच आणि व्यासपीठावरती वरील एका दोघही बोलायचे एकमेकांची तसंच हे मी तुम्हाला का सांगतोय की तरीही साहेब काय काँग्रेस काय शिवसेनेपेक्षा जास्त दिवस सत्तेत होती विरोध तर आम्ही कडाडून करत होतो पण सूड भावनेने वागली ना आम्ही काँग्रेसशी वागलो याला राज्यकर्ता म्हणतात मला एक आठवण नक्की सांगावीशी वाटते पंच्याण्णव साली जेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं मनोज जोशी मुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते आणि मी स्वतः सांगशे त्या गोष्टीला दोघेही घरी भेटायला नेहमी येत जात होते शिवसेना प्रमुखांना बऱ्याचदा मी आजूबाजूला असायचोच कधीतरी गप्पा असतील तर मी त्याच्यात बसायचो पण निवडून आल्यानंतर शपथ घेतल्यानंतर जेव्हा ते पहिल्या प्रथम मातोश्रीत आले तेव्हा बाळासाहेबांनी तेव्हा त्यांना सगळ्या दोघांनी सांगितलं होतं बाळासाहेब जोशींना पंत म्हणायचे आणि गोपीनाथजी ना ते अरे तुरे म्हणायचे आणि माझ्या समोर सांगितलं पंत तुम्ही मुख्यमंत्री आहात गोपीनाथ तो उपमुख्यमंत्री आहे तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालात आपल्या विरुद्ध काँग्रेसची लोक का आंदोलन करतील रस्त्यावरती उतरतील पण त्यांच्यावरती लाठी चालवायची नाही अजिबात नाही आपण विरोधी पक्ष करतो हो आपण आंदोलन केली आज आपण आहोत ते आंदोलन करतील पण आपल्या विरोधात आंदोलन जरी केलं तरी त्यांच्यावरती लाठी उगारायची नाही जरी ती काँग्रेसची असली तरी माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत हा जो एक माणुसकीचा भाग असतो तो हल्ली जात चाललेला आहे अगदी राजीवजी बद्दल सुद्धा सडेतोड शब्दामध्ये शिवसेना प्रमुख प्रमुखाने टीका केली पण कधी त्या काळामध्ये शिवसैनिकाच्या घरी ईडी इनकम टॅक्स सीबीआय आले मला आठवत नाही